जय जिजाऊ. आज कामगार आयुक्त यांना चिंचोली एम I D C मधील अ, भूमिपुत्रांच्या विषयी एक निवेदन दिलं संभाजी ब्रिगेडच्या वतीनं की तिथल्या स्थानिक लोकांना एम I D C मध्ये काम मिळत नाही. तिथं आमच्या कोंडीतल्या विविध अरपळ, अकोलीकाठी, पाकणे या गावच्या जमिनी गेलेत आणि तिथं स्थानिक लोकांना प्राधान्य नाही. आता तिथं म्हणलं तर एम पी, बिहार, युपी इथले लोक जी आहेत त्या लोकांना प्राधान्य दिलं जातं. तिथं लवकरात लवकर ह्याने जर दखल नाही घेतली, आज आम्ही निवेदन दिलंय, दखल नाही घेतली तर एम I D C कार्यालयावर आम्ही मोठं आंदोलन अ, करणार आहोत.
जय जिजाऊ. अ, माननीय सहाय्यक कामगार आयुक्त साहेब यांच्याकडे चिंचोली एम I D सीतील कामगार भरती व स्थानिक कामगारांना न्याय मिळत नसल्यामुळं आम्ही एक निवेदन दिलेलं आहे. येत्या आठ दिवसात जर कामगार लोकांना जर न्याय नाही मिळाला, त्यांची भरती योग्य रीती जर नाही झाली, तर आम्ही जन आंदोलन डायरेक्ट काम कामगार ऑफिस चिंचोली एम I D C इथं पण आणि सहाय्यक कामगार आयुक्त दमानगरचं या इथं पण जन आंदोलन उभा करू. याची दखल या- माननीय आयुक्त साहेबांनी लवकरात लवकर घ्यावी एवढेच विनंती.
जय जिजाऊ. आज संभाजी ब्रिगेडच्या वतीने सहाय्यक कामगार आयुक्त साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. चिंचोली एम I D C जे आपल्या सोलापूरचं उत्पन्नाचं एक सगळ्यात मोठं ठिकाण आहे, ह्या चिंचोळी एम I D सीच्या परिसरातल्या अवतीभोवतीचे जे रहिवासी आहेत त्यांच्या जमिनी ह्या सोलापूरच्या एम I D C औद्योगिक विकासासाठी दिलेल्या आहेत. असं वाटलं होतं की अ, जमिनी जर एम I D C साठी दिल्या तर तिथले जे स्थानिक भूमिपुत्र आहेत त्यांना प्राधान्याने त्या ठिकाणी रोजगार मिळतील, परंतु असं झालेलं नाहीये. त्या ठिकाणी इतर राज्यातले युपी, बिहार अशा ठिकाणचे मजूर जे आहेत तिथे आणले जातात, त्यांना रोजगार दिले जातात, परंतु जे भूमिपुत्र आहेत स्थानिक त्यांना रोजगार मिळत नाहीये. बेरोजगारी ही वाढत चाललेली आहे, बेरोजगार झालेले आहेत ते. यासाठी आज आम्ही सहाय्यक कामगार आयुक्त यांना निवेदन दिलेलं आहे. शासनाच्या नियमानुसार जवळपास ऐंशी टक्के तरी स्थानिक रहिवाशांना तिथल्या रोजगार मिळाले पाहिजेत, परंतु तसे मिळत नाहीयेत. त्यासाठी निवेदनाद्वारे विनंती केलेली आहे की तिथले जे स्थानिक रहिवासी आहेत, जे बेरोजगार आहेत, त्यांना प्राधान्याने त्या ठिकाणी रोजगार देण्यात यावे आणि जर असं नाही झालं तर त्या अ, जे भूमिपुत्र आहेत त्यांना घेऊन संभाजी ब्रिगेडच्या वतीने हे सहाय्यक कामगार आयुक्तालय जे आहे या ठिकाणी आणि चिंचोळी एम I D सीतील जिथे कंपन्या आहेत, जे पूर्ण एम I D सीच्या एरियामध्ये तीव्र अशा स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल असा इशारा ह्या ठिकाणी दिलेला आहे.